शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
माहेश्वरी मंडळाने साजरा केला आंतरराष्ट्रीय योग दिवस. बुलढाणा अर्बन रेसिडेन्सीच्या लॉनवर पार पडला कार्यक्रम. प्रत्येक व्यक्तीचा शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक विकास घडविण्याचे सामर्थ्य योगशास्त्रात असून प्रत्येकाने दैनंदिन आयुष्यात योगाभ्यासाला स्थान द्यायलाच हवे, असे मार्गदर्शन योग प्रशिक्षक जगदीश डोडिया यांनी आज केले. आज शुक्रवार रोजी आंतरराष्ट्रीय योग दिनाचे औचित्य साधून माहेश्वरी मंडळ बुलढाणातर्फे बुलढाणा अर्बन रेसिडेन्सी क्लब येथे जागतिक योग दिवस साजरा करण्यात आला. कार्यक्रमात उपस्थितांनी कपालभाती, अनुलोम विलोम, शवासन, वज्रासन, भुजंगासन, पवनमुक्त आसन इत्यादी विविध प्रकारची योगासने केली. यावेळी महेंद्र झंवर, अरुण भुतडा, नरेश मुंदडा, संतोष चांडक, रवींद्र लद्धड, अशोक बजाज, निलेश बाहेती, डॉक्टर पवन बजाज, उमेश मुंदडा, कमलेश चांडक, चित्तरंजन राठी यांच्यासह इतर उपस्थित होते. यावेळी योग प्रशिक्षक जगदीश डोडिया यांचे उपस्थितांना मार्गदर्शन लाभले.